हॅलो, हाय, मी कल्पना तिडके. कल्पना तिडके या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी, तोंडाला पाणी आणणारी कांद्याची चटणी. भाजी नाहीये म्हणून चिंता करण्याची काही गरज नाहीये. त्यासाठी आज आपण बनवत आहोत कांद्याची चटणी. अशी कांद्याची चटणी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. कढईमध्ये साधारण 1.5 ते 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, या अशाच अख्ख्या घेतलेल्या लसूण कांड्या आहे. लसूण थोडा जास्तच टाकलाय, आपल्याला कांद्याची चटणी बनवायची आहे. हिंग चिमूटभर. अशा प्रकारचा हा लसूण असा चांगला व्यवस्थित असा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण ही कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता व्यवस्थितपणे धुवून आणि थोडासा कपड्याने चांगला पुसून घ्यायचा आणि फ्रीझरमध्ये ठेवायचा. एकदम मस्त हिरवागार राहतो, म्हणजे वेळेला आपल्याला कढीपत्त्याचा उपयोग होतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कढीपत्ता लवकर मिळत. हे 2 बारीक चिरून घेतलेले कांदे आपण न ठेचता आणि हे न करता एकदम बारीक चिरून असा घेतलेला हा कांदा आहे. आणि आता कांदा चांगला परतून परतून घ्यायचा आहे. परतत असतानाच त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. आपला हा कांदा असा परतला गेला आहे, तर त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकायची आहे, धने पावडर 1 चमचा गच्च भरून, जिरे पूड अर्धा चमचा. अशा प्रकारचं हे सगळं साहित्य असं टाकून घेतलंय. कांदा मुळात थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कांद्याचा जास्तीत जास्त उपयोग झाला पाहिजे. त्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते. कांद्यामुळे जेवणाची तर चव वाढतेच, पण कांदा भरपूर असा उपयोगी आहे. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया लाल तिखट. साधारण 2 चमचे लाल तिखट टाकले.
वाव, कशी मस्त दिसतेय ना, असं वाटतं अशीच चटणी खाऊन घ्यावं. कलर तर खूपच छान आलाय. अजून थोडी आपण परतून घेऊया. अशी जर चटणी असेल तर भाजी पण नसली तरी चालते. अशी चटणी आपण कशासोबत पण खाऊ शकतो, पराठ्यांसोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत. तोंडी लावण्यासाठी सुद्धा या चटणीचा छान असा उपयोग होतो. थोडी परतून घेऊया. चांगली परतली गेली आहे कांद्याची चटणी. अशी चटणी आपण अशा पद्धतीने पण खाऊ शकतो, शेंगदाण्याचा कूट न टाकता. पण मी आज आपली ही कांद्याची चटणी तर त्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आपल्याला जर अर्धा चमचाच पाहिजे असेल तर मग तेवढाच टाकून घ्यायचा, जेवढा पाहिजे असेल तेवढाच टाकायचा, तो आपल्या आवडीनुसार टाकूया. 2 मिनिटं परतून घेऊया. मस्त दिसतेय ना, असं वाटतंय की लगेचच खाऊन घ्यावं. अशा प्रकारची चटणी पाहिल्यानंतर तोंडाला छान असं पाणी सुटलंय, लगेचच जेवायची इच्छा झाली आहे. अशा प्रकारची ही झणझणीत आणि चमचमीत चटणी खाण्यासाठी तयार. गॅस बंद करूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बनवा अशा प्रकारची कांद्याची चटणी. अशा प्रकारची चटणी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.